गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण कृषी विभाग आणि आत्माच्या माध्यमातून या ठिकाणी रानभाजी महोत्सवचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या आयोजनामध्ये मोठ्या प्रमाणात जो आपले दुर्गम आदिवासी भागाचे जेवढे शेतकरी आहे त्या सगळे याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात या महोत्सवामध्ये भाग घेतात. विभिन्न प्रकारचे जो काही म्हणजे भाजी असतील ते या ठिकाणी आपल्याला मिळतो, जो आपले साधारण बाजारपेठमध्ये ते मिळत नाही. या सगळे जो भाजी आहे त्याच्यामध्ये काही ना काही औषधी तत्व आहे, त्याच्यामुळे लोकांना आरोग्याला फायदा होतो आणि यदि त्याच्या नियमित सेवन लोकांनी केलं तो जो आपण म्हणतो की आयुर्वेदिक प्रिव्हेंटिव्ह मेडिकेशनमध्ये त्याचा फार मोठा फायदा आपल्याकडे जाणवतो. रानभाजी महोत्सव आयोजन करण्याच्या मागचा हेतू जो आहे ते आहे की लोकांना याची जनजागृती व्हावा, याच्यासाठी एक कायमस्वरूपीचा बाजारपेठ निर्माण व्हावा. काय भाजीपाले जो आहे ते आपले शेताचे जो बाजूला जो भिंत हे असतो त्याच्यावर निघतो आणि त्याच्या माध्यमातून पण शेतकरीला अतिरिक्त उत्पन्न जो आपण म्हणतो ते आपण करून देऊ शकतो. या सगळे रानभाज्याचा सेवन जसं आपले भागात वाढला तर लोकांचे आरोग्य सुधारणार, शेतकरीला चांगला उत्पन्न मिळणार आणि काही शेतकरीला अतिरिक्त उत्पन्न मिळणार. तो याची प्रोत्साहन करण्यासाठी, याबद्दलची जनजागृती करण्यासाठी कृषी विभागाच्या या जागतिक आदिवासी दिवसाच्या निमित्ताने एक छोटी पहल आहे. त्या पहलला आपण सगळे जळगावकरांनी याच्यामध्ये सहकार्य करायला पाहिजे.